लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची निकषानुसार छाननी सुरू. पहिल्या टप्प्यात कार असलेल्या बहिणींच्या नावांची पडताळणी. कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय अखेर रद्द, शालेय शिक्षण विभागाची माहिती. ठाकरे गटाच्या वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीला एसीबीची नोटीस. मालमत्तेसंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करणार चौकशी. अजित पवार गटाची देवगिरीवर आज महत्त्वाची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठीची रणनीती ठरणार. सरपंच संतोष देशमुखांच्या लेकीचा आज बारावीचा पहिला पेपर. डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून वैभवी देशमुख देणार पेपर. इंजिनिअरिंगमध्ये नापास विद्यार्थ्यांना मिळणार पुढच्या वर्गात प्रवेश. उच्च व तंत्रशिक्षण खात्याचा विद्यार्थ्यांसाठी कॅरी ऑनचा निर्णय. माघी गणेशोत्सवातील पीओपी मूर्ती विसर्जनाचा तिढा कायम. समुद्रात विसर्जनासाठी अजूनही परवानगी नाही. मुंबईत पावसाळ्यापूर्वी तीन पूल वाहतुकीस खुले. अंधेरीतील गोखले पुलासह विक्रोळी कर्नाक पूलही पूर्णत्वाच्या मार्गावर. कोकण रेल्वेवर रोहा यार्डमध्ये कामासाठी ब्लॉक, अनेक एक्सप्रेस उशिरानं, वेळापत्रकातही बदल. ज्येष्ठ साहित्यिक पाचोळाकार प्राचार्य रा र बोराडे यांचं निधन. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.